तर नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत, म्हणजे आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच घेतो की आपल्याला बऱ्याच लोकांची अशी हे असते की आपल्या ट्रिपला कुठेतरी एक छोटं किंवा जवळ पुण्याच्या खूप जवळ असलेलं किंवा एक दिवस किंवा दोन दिवसासाठी एखादं रिसॉर्ट किंवा एखादं हॉटेल असं चांगलं सांगा की जिकडे आपण स्टे करू शकतो विथ फॅमिली फ्रेंड्स, असं काही हॉटेल आहे का किंवा काय. तर त्यासाठी आपण आज खास आलो आहोत, एका ठिकाणी आलो आहोत. मी सांगतो त्या ठिकाणाचं नाव. त्याचबरोबर जर तुम्हाला वन डे ट्रिप किंवा टू डे ट्रिप करायची असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. आणि आपण या ठिकाणी तुम्हाला जर यायचं म्हटलं म्हणजे साधारण पुण्यावरनं जर यायचं म्हटलं तर एक शंभर एक किलोमीटर, शंभर एकशे एकशे वीस किलोमीटर अंत असं एवढं अंतर तुम्हाला यावं लागतं. तर आपण आज आलो आहोत तापोळ्याला, ठीक आहे. तर ॲक्च्युली तापोळ्याला नाही आहे, थोडंसं तापोळ्याच्या वरच्या साईडला आहे हे. तर आपण एका रिसॉर्टवर आलो आहोत, चौधरी रिसॉर्ट म्हणून आहे. तर तुम्हाला रिसॉर्ट दाखवतो, तुम्ही रिसॉर्ट बघा तुम्हाला कसं वाटतंय काय. आणि ही आहे इकडची ही गावची एंट्री, I think रिसॉर्टची एंट्री आपली. इकडनं तुम्ही येता, जर तुम्ही महाबळेश्वर साईडने जर आला तर तुम्ही ह्या रोडने येता, आणि जर तुम्ही सातारा साईडने आला तर इकडं रोड आहे, इकडच्या रोडने तुम्ही येता. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता रिसॉर्टचे हे आहे रिसॉर्टचं पार्किंग. इकडे तुम्हाला ह्या साईडला हॉटेल आहे, इकडे जेवणाची वगैरे सुविधा आहे, ठीक आहे. या साईडला पण तुम्हाला रूम दाखवतो मित्रांनो. इकडे कॉमन एरिया आहे हा समोरचा, आणि हा आपला हे आपली रूम आहे मित्रांनो. छान मस्त अशी रूम आहे, नीट नेटकी एकदम व्यवस्थित. त्याचबरोबर इकडे टी व्ही आहे, ठीक आहे. ह्या साईडला बाथरूम आहे, गिझर आहे, पाण्याची सुविधा आहे व्यवस्थित. हे समोर बघू शकता, हा एक व्ह्यू आहे समोरचा. ए सी नॉन ए सी दोन्ही रूमचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत तुमच्याकडे.
मला कुंजीनंचं बोर्ड आपला कपडा बसून आहे. यांचं बोर्ड कुठं आहे चौधरी वाल्यांचं?
रिसॉर्टची पण खालच्या आपण वर रूम बघितल्या, तिकडे बघू शकतो मित्रांनो, ह्या ह्या रूम आहेत वर खाली अशा वेगवेगळ्या. ठीक आहे, ए सी नॉन ए सी. हा त्यांचा मेन आपण पोडियम म्हणू शकतो इकडे बसण्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी वगैरे त्यासाठी, किंवा तुम्ही छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज असेल तुमच्या तुम्ही इकडे करू शकता. हे झालं त्या रूम्स आहेत वर सुद्धा अकरा ते पंधरा एक रूम आहे तिकडे मित्रांनो. इकडे तुमचा प्ले ग्राउंड आहे, म्हणजे प्ले किंवा खेळण्यासाठी बऱ्याच गोष्टी, बॅट आहे, बॅडमिंटन आहे, त्याचबरोबर चेस आहे, लुडो आहे मित्रांनो, मस्तपैकी कॅरम आहे आणि सापशिडी. तर बारक्या मुलांसाठी एंटरटेन बऱ्याच अशा गोष्टी आहेत इकडे. तर आपण इकडे बघूया. हे बघा, हा इकडे पूल मस्तपैकी, तर तुम्ही मस्तपैकी पूलमध्ये येऊ शकता आरामात. छान असा पूल आहे. I think एक चार फुटचा आहे पूल, चार साडेचार फूट एवढी उंची आहे पुलाची. इकडे वॉशरूम्स आहेत जेंट्स आणि एंट्री त्या साईडने. खूप छान आणि खूप चांगली अशी प्रॉपर्टी ठेवली आहे मित्रांनो. या साईडला पूल खूप मोठा आहे, तर त्या साईडला पूल छोटा आहे असं वाटतंय, आणि या साईडला खूप मोठा आहे उंची पुलाची. तर इकडनं तुम्ही असं खाली जाऊ शकता. प्रॉपर्टी खूप छान आहे, चांगल्या लोकेशनला आहे मित्रांनो. पावसाळ्यात सुद्धा खूप चांगलं लोकेशन असू शकतं हे. किंवा ह्या लोकेशनला तुम्ही येऊ शकता. इकडे बघा, मस्त असा व्ह्यू दिसतोय. इकडे अजून खाली गार्डन सुद्धा आहे. I think आपण खाली गेल्यानंतर आपल्याला समजेल. आपण प्रॉपर्टी पूर्ण फिरून बघूया. इकडे बसण्यासाठी एरिया आहे त्या साईडला, आपण खाली जाऊया म्हणजे आपल्याला थोडंसं समजेल. खाली सुद्धा रूम आहेत अजून. तर येस, इकडे सुद्धा रूम आहेत मित्रांनो, बघू शकता. म्हणजे एकदम ज्यावेळी पाणी खूप असेल आणि त्यावेळी तुम्ही जर खालच्या साईडला इकडे आला, तिकडे सुद्धा रूम आहे छानपैकी, इकडे जाऊ शकता. याच्या खाली सुद्धा आहे, याच्या खाली तर रूम वगैरे नाही आहेत, पण बसण्यासाठी वगैरे केलेलं आहे बघा.
ठीक आहे, बोट अवेलेबल आहेत. बोट तुम्हाला बावीसशे रुपयाला बोट भेटते. ठीक आहे, म्हणजे साधारण त्यांनी कॉस्टिंग आम्हाला सांगितली होती की बावीसशे रुपयाला. तर इथून ते I think त्या मंदिराच्या इकडे घेऊन जातात तुम्हाला, समोर जे मंदिर दिसते तिकडे. तर आपण तिकडे सुद्धा जायचं आहे. एक बोटचा फेरफटका मारतात मस्तपैकी, तेही आपण चार साडेचार वाजता करूया. आणि हां, जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला थोडंसं लवकर निघावं लागेल, कारण की पुण्यावरनं ज्यावेळी तुम्ही इकडे येत आहे तर आतमध्ये खूप आहे. महाबळेश्वर मार्गे जर तुम्ही आला, जर महाबळेश्वरवरनं जो घाट आहे तो घाट खाली उतरल्यानंतर ना तुम्हाला साधारण आतमध्ये घाट ज्यावेळेस संपतो त्यावेळे एक टर्न मारावा लागतो आतमध्ये बामनोली ताप तापोळा रोडला. त्या रोडला साधारण तुम्हाला वीस ते पंचवीस किलोमीटरपेक्षा जास्तच पकडून चालू आहे आपण, मी एक अंदाजे तुम्हाला सांगतो हे काय हे, तर पंचवीस किलोमीटर लांब आतमध्ये यावं लागतं. आणि पूर्ण सिंगल रोड आहे, खूप छोटा रोड आहे, सावकाश यावं लागतं. गाव आहेत छोटे छोटे, वाडे आहेत आणि तिकडनं आपल्याला इकडे यावं लागतं. तर तुम्ही प्लॅन करत असाल तर थोडासा टायमिंग लवकर या. ह्यांचा एकचा टायमिंग आहे, तुम्ही लवकरसुद्धा येऊ शकता, लवकर येऊन लवकर बोटिंगला सुद्धा जाऊ शकता. आणि मग नंतर ना चेक इन करा, एकचं चेक इन आहे. आम्ही थोडंसं आम्हाला उशीर झाला यायला, पण तुम्ही येऊ शकता मस्तपैकी. आणि हा पूलचं काय प्रॉब्लेम नाही, पूल तुम्ही कधी पण एन्जॉय करू शकता मस्तपैकी, एकदम भारी. रिशू मस्तपैकी खेळतोय, रिशांक हाय. तर इकडे तुम्हाला इकडे दोन दोन प्रकार आहेत इकडे. एक तुम्ही बुकिंग करून येऊ शकता कपल बेसिस. हा हा चालेल ना, द्या ना, वरच द्या, वरच आहेत सगळे. सात नाही सात, सात नाही सात, अजून एक द्या, बा लहान मुलगा आहे ना. हिवाळ्यात थोडंसं मस्त वातावरण होईल मित्रांनो इकडे, एकदम छान असं. हा
एकच आहे.
ही कशाची पनीरची भाजी ना,
हो हो
पनीर आहे ना, पनीर आणि
अरे बघ असं कर.
चना चना आणि
बटाटा आणि ते नाही, ताट घ्यायचं नाही, ताटावर
चना चना बटाटा पापड. आणि हे आपलं नॉनव्हेजवाल्या लोकांसाठी चिकन, चिकन रस्सा
इकडे बघ हे.
काकडी हवी?
मस्तपैकी आणि चपाती.
तर
बस.
हे शक्तिमान.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ता बघितलं की जेवायला काय काय गोष्टी होत्या. तर इकडे आपण जेवायला आत्ता व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन होते. तर व्हेजमध्ये जेवायला इकडं होतं बटाटा आणि चणा याची भाजी होती, म्हणजे हरभरा याची भाजी होती. आणि दुसरी एक भाजी होती पनीरची, त्याचबरोबर पापड, लोणचं, चपाती आणि वरण, मूग डाळ आणि तूर डाळचं मिक्स असं वरण छान होतं. म्हणजे व्हेजसुद्धा जेवण खूप चांगलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्याचप्रमाणे नॉनव्हेज, नॉनव्हेजमध्ये होतं आपल्याला चिकन होतं, चिकनची भाजी होती, चिकनचा रस्सा होता आणि चपाती आणि भाजी, म्हणजे चपाती आणि राईस सगळं होतं. खूप छान असं जेवण झालं मस्तपैकी. आणि बघूया संध्याकाळी काय आपल्याला जेवणाला भेटते. तर आत्ता जे काही इकडे ॲम्युनिटीज आहेत, म्हणजे तुम्ही स्पोर्ट्समध्ये काय काय गोष्टी आहेत इकडे, टेबल टेनिस आहे, सापशिडी आहे किंवा कॅरम आहे, त्याचबरोबर लुडो किंवा असे बरेच खेळ आहेत इकडे. टे टेन हे आहे, बॅडमिंटन आहे, तो ऑप्शनसुद्धा आहे. तुम्ही खेळू शकता, एन्जॉय करू शकता. मस्त असं वातावरण झालं, तुम्हाला दाखवतो. ऊन कमी झालं आहे, वारं खूप चांगलं सुटलं आहे आणि इकडे छान वाटतं. चला तुम्हाला दाखवतो मी की आत्ता आम्ही काय काय खेळतो. चला
माझ्या अलीकडे बाळांच्या पलीकडे नाहीये, माझ्या हाती दे. काढू शकतो.
तर मित्रांनो, आपण खेळतोय
हा गोल अर्धा राहिलेला आहे, हा गोल अर्धा राहिलेला आहे.
टेबल टेनिस. हे मारी
नाही नाही नाही, तो नाही, तोच माझा अलीकडे होता.
चल.
अरे फरशी घाण आहे.
पकड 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 पकड.
त्यामुळे तिकडे समोर आहे तो पाहिजे.
तर बघा, एक टप्पाने खेळायचं, ठीक आहे.
हा घे आण, बंद कर.
असू दे त्यात आता बरोबर आहे.
चला, कॅरमचा डाव चालू आहे इकडे मस्तपैकी.
कसं असतं? माझी एक पॉईंट निघालेली आहे.
कॉईन नाही, एक कॉईन निघाला.
आणि
ड्यू भरला असता. नाही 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 नाही.
इथे कसं आहे? इथे कसं आहे?
भेंडी फ्राय ना, आणि काय आहे मिक्स व्हेज, पापड, भाकरी, वरण.
ती डाळ मिक्स व्हेज डाळ ही वेगळ्या पद्धती.
खाणार तर काय मला आता नाही.
तर मित्रांनो, इकडे रात्रीच्या जेवणामध्ये मासे होते गोड्या पाण्यातले, म्हणजे इकडे आपण या धरणावरचेच किंवा डॅमवरचेच जे काही मासे होते ते इकडे जेवायला असतात आणि अनलिमिटेड असतात. तुम्ही किती मागा. फ्राय होता आणि त्याचबरोबर करी होती. खूप छान आणि टेस्ट होती. चांगले मासे होते, जास्त काटे नव्हते, ठीक होते, म्हणजे मीडियम होतं, पण खूप चांगलं होतं. तुम्ही जर इकडे येत असाल तर हे म्हणजे त्यांच्या मेनूमध्ये ॲडेडच आहे ऑलरेडी. तर मित्रांनो, हा आहे दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून मस्तपैकी फ्रेश होऊन आपण इकडे धरणामध्ये एक राईड घेऊ शकतो. त्यांच्या बोट्स आहेत, तर तुम्ही ते बोटचे जे काही चार्जेस असतील एक्स्ट्रा ते तुम्ही त्यांना सांगा, ते तुम्हाला अवेलेबल करून देतील बोट्स. आणि साधारण दोन हजार रुपये आम्ही पे केले. सहा लोक होते, प्रायव्हेट बोट होती. तुम्ही मस्तपैकी एक दोन तास तीन तास एक राऊंड, खूप लांब असा राऊंड मारून इकडे एक छोटं मंदिर आहे, त्या मंदिरापर्यंत जाऊन घेऊन येतात. म्हणजे जवळपास दोन एक दीड तास जायला, दीड तास यायला एवढं लागलं. तर तुम्ही जर इकडे प्लॅन करत असाल एक दिवसाचा, तर मस्त असं स्टे तुमचं होऊ शकतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा.